तर मी कुणी एक्सपर्ट आहे किंवा काय एकदम काहीतरी साधू संत महात्मा आहे असं आणि काहीतरी सल्ले देते असं नाही, पण एक जस्ट माझ्या मनात डोक्यात विचार आला ते मला बोलायचं होतं. जेव्हा एखादी सेलिब्रिटी सुसाईड करतो किंवा असे सुसायडल गोष्टी जेव्हा आपण वाचतो तर आपण आपण म्हणजे मोस्ट ऑफ लोक बोलत असतात किंवा अशा पोस्ट शेअर करत असतात की जर तुम्ही इमोशनली लो फील करत असाल, speak to somebody, speak to somebody, speak to somebody. But the problem is nobody wants to be that somebody. हा, ह्या विषयावरच आम्ही काल डिस्कस करत होतो की हे तर सगळं काही बोलत असतात की स्पीक टू समबडी, पण जेव्हा खरंच कुणीतरी इमोशनली असा लो फील करत असतो ना, त्याचं कुणीही ऐकून घ्यायला तयार नसतं, अजिबातच नाही. आपण आपण म्हणजे मोस्ट ऑफ लोक सरळ सरळ त्या व्यक्तीला Negative व्यक्ती आहे किंवा काय रडी आहे किंवा असंच काहीतरी आपण त्या व्यक्तीला टॅग करून देतो आणि त्याला बाजूला टाकतो. मग हे बरोबर आहे का? जर एखादी व्यक्ती लो फील करत असेल इमोशनली किंवा त्याला कुठली खंत असेल त्याच्या आयुष्यातली आणि तो जर शेअर करत असेल तर त्याला Negativity म्हणतात का? त्या व्यक्तीला आपण Negative पर्सन म्हटलं पाहिजे का? तर तुमचं काय मत आहे म्हणजे याच्यावर? तर आमचं तर खूप वेळ ह्या गोष्टीवर डिस्कशन चाललं की जेव्हा एखादी कुणी स्त्री म्हणा पुरुष म्हणा आपल्या आयुष्यात जे काही चाललंय किंवा जे काही नाही आहे त्याच्याजवळ त्याबद्दल जेव्हा ती खंत व्यक्त करत असतो ना, त्याला आपला सल्ला नको असतो किंवा काही नको असतं, त्याला फक्त एक ऐकून घ्या घेणारं व्यक्ती हवं असतं. तर आपण ते ऐकून घेत नाही, त्याचं बोलणं पूर्ण व्हायचं, ए बी Positive यार, बी Positive, बी Positive. तर मी पर्सनली सांगू का, हा जो बी Positive वर्ड आहे ना, याचा मला आता खूप जास्त राग यायला लागला आहे. कारण मला असं वाटतं ना, हे बी Positive शब्द हे ना तुम्हाला एक मनुष्य प्राणी म्हणून बनू देत नाहीयेत. नेहमीच Positive बोललं पाहिजे, नेहमीच Positive ऐकलं पाहिजे, काही गरजेचं नाही आहे. आपण एक मनुष्य प्राणी आहोत, आपल्याला इमोशन्स आहेत, कधी ते चांगले, कधी कधी आपण हॅपी फील करतो, कधी सॅड असतो, कधी कधी आपल्याजवळ जे नाही आहे त्याबद्दल आपल्या मनात खूप खंत वाटत असते आणि ते तसं वाटणं साहजिक आहे. तर त्यामध्ये लगेच कुणाला तरी ए बी Positive यार, Positive विचार करायचा, पॉझिटिव्हच राहायचं असं सांगणं काही गरजेचं नसतं. त्याचं ऐकून घेतलं ना तरी पण चालतं. आणि हे जे लोक असतात ना जे सांगतात की अरे Negative न्यूज नाही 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 मला नाही ऐकायचे बाबा, तुम्ही Reality दूर जातायत आणि समोरच्याला पण सांगतायत की तुम्ही Reality दूर जा. Reality वेगळी आहे, Negativity वेगळी आहे. आणि एखादी व्यक्ती जर आपल्या आयुष्यातली काहीतरी खंत व्यक्त करत असेल तर ते वेगळं आहे. उठसूट सरळ सगळ्यांना काही ज्या गोष्टी तुम्हाला आवडत नसतील आणि त्याबद्दल कोणी बोलत असेल तर त्या व्यक्तीला सरळ सरळ निगेटिव्हचा टॅग करणं हे खूप वाईट आहे, म्हणजे माझं तरी असं मत आहे. माहिती आहे गरजेचं आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या पहा, त्यांच्याकडे पहा. पण मला एक सांगा, जर तुमचं डोकं दुखत असेल तर तुम्ही डोकेदुखीची गोळी घ्याल की नाही घ्याल? की माझे पोट, किडनी, हात पाय सगळे चांगले आहे म्हणून फक्त बल्ले बल्ले करत बसाल? त्या डोकंदुखीचा तुम्ही काहीतरी इलाज कराल ना?
तसंच असतं ते. बी Positive बी Positive सांगणारे लोक म्हणजे असं असतं त्यांचं की रस्त्यावर खूप सारे खड्डे आहेत ना, त्याबद्दल बोलायचं नाही, जे चांगला रस्ता आहे ना त्यावरून गाडी चालवत जायची आणि तेच बघायचं, रस्त्यावरचे खड्डे बघायचे नाही. त्या खड्ड्यात पडून जीव गेला मग. तसंच आपल्या जीवनामध्ये पण आहे, चांगला रस्ता पण बघावा लागतं, खड्डे पण बघितले पाहिजे. तुझं कुणी वारलंय किंवा तुझ्या एखाद्या नातेवाईकासोबत काहीतरी ऍक्सिडेंट झाला, ओ हो मला नको सांगूस, माझा मूड नको खराब करूस. किती स्वार्थी आहात तुम्ही. काय बोलणार म्हणजे तुम्ही कुणाला सांत्वन देऊ शकत नाही, कुणाला तुम्ही कुणाचं ऐकून घेऊ शकत नाही की त्याच्यासोबत काहीतरी वाईट घडलंय. तुम्ही ह्युमन बिईंग तरी आहात का एक? आणि मग आम्हाला फक्त मजा मस्ती मटेरियलिस्टिक गोष्टी आणि हेच चांगलं चांगलंच ऐकायचंय, चांगलं चांगलंच बोलायचंय, बाकी जगामध्ये काय चाललंय त्याबद्दल आम्ही बोलायचंच नाही. देशात भ्रष्टाचार आहे त्याबद्दल काय बोलायचं, आपण ग्रोथ करतोय ना, म्हणजे काहीतरी यान वगैरे पाठवलंय ना त्याबद्दलच बोलायचं. देशामध्ये क्राईम वाढतंय त्याबद्दल बोलायचं नाही. जे चांगलं होतंय ना दोन चार पर्सेंट फक्त ते बघायचं आणि त्याबद्दलच बोलायचं. मग ते दोन चार पर्सेंट पण राहील का देशामध्ये? तर मला असं वाटतं की आपण रिअल आणि प्रॅक्टिकल आणि जे म्हणतो एक मनुष्य प्राणी म्हणून जगलं पाहिजे आणि दुसऱ्याला पण मनुष्य प्राणी समजलं पाहिजे. त्याची पद्धत वेगवेगळी असते आपले प्रॉब्लेम हँडल करण्याची. कोणी कुणी कुणी मेंटली इतके स्ट्रॉंग असतात की ते स्वतःच स्वतःला सावरतात. पण जर जेव्हा तुम्ही म्हणतात speak to somebody, speak to somebody, please be that somebody, की कुणीतरी येऊन तुमच्याजवळ बोलेल, तर तुम्ही त्याला सरळ Negative टॅग न करता, कुठलंही जजमेंट पास न करता त्याचं ऐकून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. आणि जर एखादी व्यक्ती तुमच्याकडे ती गोष्ट शेअर करतोय म्हणजे ती व्यक्ती तुमच्यावर विश्वास करते, तितकी तितकं फेथ तुमच्यावर वाटतोय त्या व्यक्तीला, तर ऐकून घ्या. सल्ला देणं गरजेचं नसतं. त्याच्या घरात काय करायचं आपल्या सल्ल्याने काही होणार नाहीये, ते त्यांचं त्यांनाच करावं लागणार आहे. कुठला व्यक्ती हा नकारात्मक आहे किंवा कुठला व्यक्ती हा दुःखी आहे हा फरक आपल्याला करता आला तर खूप बरं होईल. मला पण म्हणजे सगळ्यांनाच म्हणते मी. आणि काय बोलणार मी, मला जे वाटत होतं ते थोडंफार मी शेअर केलं तुमच्याशी. तुमचे मतं काय आहेत ते मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. आणि कुठल्या व्यक् विषयावर माझं मत जर चुकीचं तुम्हाला वाटलं तर प्लीज मला माफ करा, कारण मी पण एक मनुष्य प्राणी आहे. कुठल्या कुठल्या गोष्टींवर माझे व्ह्यूज पण चुकीचे असू शकतात. तर तुम्हाला काय वाटतं मला नक्की जाणून घ्यायला आवडेल. या.